नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, कशा आहात आपण सगळ्याजणी? I hope की आपण सगळ्याजणी स्वस्थ, मस्त आणि आनंदी असालच. तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, मी तुम्हा सगळ्यांचे सगळ्यात आधी मनापासून आभार मानते, कारण की 3-4 दिवसाआधी मी एक कम्युनिटी पोस्ट टाकली होती आणि त्याला तुम्ही खूप चांगल्या कमेंट केल्या, पॉझिटिव्ह कमेंट केल्या आणि त्या कमेंटमुळे खरंच माझं धीर, उत्साह, आत्मविश्वास जो काही आहे तो खूप पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये वाढला आणि पुन्हा एकदा नव्या जिद्दीने, जोमाने काम करायला एक प्रेरणा मला तुमच्याकडनं मिळाली. तर thank you so much. थोडीशी तब्येत बरी नाही आहे, बाळालासुद्धा बरं नाही आहे, त्यामुळे तुम्हाला माझा आवाज जो आहे तो थोडासा वेगळा येत असेल सर्दीमुळे. तर तुम्हाला माहितीच आहे की माझा वॉच टाईम जो आहे तो बाकी आहे आणि आता खूप कमी वेळ माझ्याकडे राहिलेला आहे. खूप मेहनतीने मी कामसुद्धा करत आहे आणि कोणाचं मन दुखावलं जाणार नाही असेच माझे व्हिडिओ असतात. आणि तुम्हीसुद्धा नेहमी सांगता की तुझ्या व्हिडिओमधनं खूप पॉझिटिव्ह फील होतं, पण कधीकधी खूप निराशा हाती येते. खूप काही गोष्टी असतात पण त्या काही सांगण्यासारख्या नसतात सोशल मीडियावरती. पण त्यामुळे थोडंसं खूप नाराज मन झालं होतं माझं की कधी माझं चॅनल मॉनिटाईज होईल, कधी मला यश मिळेल, ह्या सगळ्या गोष्टी तर डोक्यामध्ये असतातच. पण अजूनही बऱ्याचशा गोष्टी घडत असतात आपल्यासोबत. पण तेव्हा असं वाटलं होतं की नको आता बस झालं, मी हे सगळं सोडते आणि जॉब जो आहे तो करते. पण दुसऱ्या बाजूला असंख्य प्रश्नसुद्धा डोक्यामध्ये उभे राहतात की लहान बाळ आहे, फॅमिलीसुद्धा आहे, घरात आमच्या आई ज्या आहेत त्या एकट्या आहेत लेडीज म्हणून. तर अशा बऱ्याचशा गोष्टीसुद्धा असतात. त्यामुळे माझंसुद्धा घरी आत्ता राहणं खूप गरजेचं आहे. आणि त्यानंतर तुमचेसुद्धा खूप पॉझिटिव्ह मेसेजेस मला आले, तर पुन्हा मी ठरवलं की नाही. आणि त्यातनं म्हणतात ना की जेव्हा आपला खूप असं वाईट काळ चालू असतो आणि आपण स्वामींची सेवा करत असतो तेव्हा स्वामी कुठच्या ना कुठच्या तरी रूपामध्ये येऊन तुम्हाला मदत करतातच. तर तसंच काहीसं माझ्यासोबत झालेलं आहे. एक खूप चांगल्या ताई आहेत, खूप मोठ्या यूट्यूबर आहेत त्या आणि अगदी स्वामींच्या रूपामध्येच त्या मला मदत करत आहेत. तर त्या ताई कोण आहेत तर तुमच्यापैकी 90% आपल्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांना त्या ओळखतच असतील, कारण की त्यांनी माझा व्हिडिओ जो आहे तो त्यांच्या कम्युनिटी वरती पोस्ट केला होता, 1-2 व्हिडिओ त्यांनी, आणि खरंच खूप फायदा होत आहे मला त्याचा. तर त्या ताई कोण आहे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण की माझी तब्येत जेव्हा व्यवस्थित बरी होईल, आवाज व्यवस्थित बाहेर निघेल तेव्हा मी खूप छान व्हिडिओ त्यांच्यावरती करणार आहे, तुम्हाला सांगणार आहे त्यांनी मला कशा पद्धतीने मदत केली. तर खरंच म्हणतात ना, आपण जेव्हा स्वामी सेवेमध्ये असतो तर इतर जे स्वामींचे सेवेकरी असतात तर त्यांना स्वामी एकमेकांना कुठच्या ना कुठच्या मार्गामध्ये, कुठच्या ना कुठच्या रस्त्याने एकत्र आणतातच आणतात आणि एकमेकांना मदत करायला लावतात आणि त्यांच्याच रूपाने ताईसुद्धा मला भेटलेल्या आहेत. तर thank you so much ताई, तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर.
तर मैत्रिणींनो, मी जसं freeze cleaing करायला घेतलं तसं बाळ उठलेलं आहे आणि त्याला भरपूर ताप आहे आणि सर्दीसुद्धा त्याला खूप झालेली आहे. 2-3 दिवस तो खूप पाण्यामध्ये खेळला. आमच्याकडे एक दिवसाआड पाणी येतं, तर 2-3 वेळा पाईप घेऊन तो झाडांना पाणी घालणं, अंघोळ करणं हे त्याचं चालू होतं आणि नेमकं त्याला ताप आलेला आहे आणि खूप रडत पण आहे. तर आता काय करणार, आई म्हणाल्या की बाकीचं काम राहू दे, आई तेवढं आवरून घे आणि नंतर तू freeze cleaing जे तुझं डीप क्लिनिंग आहे ते नंतर कर हवं तर. चला आता जे काय आता बाकीचं किचन आहे ते पटकन आवरून घेते, चहा ठेवते. आणि त्याचं म्हणणं आहे की मला डॉक्टरकडे घेऊन चल. <laughs> एरवी तो खूप रडत असतो डॉक्टरकडे जायला, पण आता तो माहीत नाही का औषधंसुद्धा स्वतःहून मागून खातो आणि म्हणतो की मला डॉक्टर काकाकडे घेऊन चल. तर संध्याकाळी बघू त्याला डॉक्टरकडे सुद्धा मला न्यायचं आहे. चला आता आवरून घेते. आणि माझे जे काही शॉर्ट्स व्हिडिओ असतात स्त्रीप्रधान विषयांवरती, तर त्या विषयावरती सुद्धा मला तुमच्यासोबत बोलायचं आहे. पण हा व्हिडिओ एक छोटा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी शेअर करण्यासाठी की मी यूट्यूब नाही बंद करत आहे, मी कंटिन्यू चालू ठेवत आहे. पण थोडीशी घरामध्ये बाळाची माझीसुद्धा तब्येत बरी नाही, आईंनासुद्धा आमच्या बरं नाही आहे, त्यामुळे 1-2 दिवस थोडासा ब्रेक घेतला होता मी. आणि काल मी फ्रीज क्लिनिंगला करायला काढलं होतं, पण जसं की मी सांगितलं बाळ जो आहे तो मध्येच उठला, त्यामुळे त्याला घ्यावं लागलं. आणि लहान मुलांना कसं बरं नसेल तर त्यांना आईच हवी असते आणि तो फिडिंगसुद्धा करतो अजून माझं, त्यामुळे मग त्याला झोपायचं असेल किंवा बरं नसेल तेव्हा तो फिडिंगच करतो जास्त करून, तो जास्त बाहेर म्हणजे अन्न वगैरे खात नाही त्यामुळे. तर आता बऱ्यापैकी तो रिकवर होत आहे, औषध वगैरे आणलं होतं त्याला. तर मी पटापट फक्त बाहेरनं फ्रीज जो आहे तो क्लिनिंग केला, वरनं सगळ्या जाळ्या वगैरे काढल्या, मागच्या साईडने सगळं पुसून घेतलं, त्यानंतर किचन ओटा वगैरे सगळं काही क्लीन केलं. तर फ्रीज क्लिनिंगचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येईल, कारण की बाळसुद्धा आता रिकवर होतच आहे तो, माझीसुद्धा तब्येत रिकवर होत आहे. आणि त्यानंतर छान छान व्हिडिओज तुम्हाला इथून पुढे बघायला भेटतील. आणि त्या ताई कोण आहेत ते मला प्लीज कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर तुम्हाला एक मी हिंट देते, त्यांचं जे चॅनल आहे ते स्वामींवरतीच आहे. स्वामी पूजा कशी करायची किंवा इतर सगळ्या गोष्टी, त्या पॉझिटिव्ह गोष्टी शेअर करत असतात त्यांच्या चॅनेलवरती. आणि खूप मोठ्या यूट्यूबर आहेत त्या, म्हणजेच आतापर्यंत 6 लाखापर्यंत त्यांचं जे चॅनेल आहे ते पोहोचलेलं आहे, तर तुम्ही समजू शकता. तर प्लीज मला कमेंटमध्ये हिंट द्या की नक्की त्या कोण आहेत ते. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. I hope की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, तर प्लीज छान छान पॉझिटिव्ह कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा. आणि आपण अजूनही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब देखील नक्की करा. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. आणि आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया लवकरच. बाय.